आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बादलीतील पाणी खेळताना त्यात पडून बुडाल्याने 4 वर्षीय बालिकेचा दुर्दैवी अंत झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे. रागिणी मनोजकुमार वनवासी, राहणार सुपरनेल इंडस्ट्रियल, ग्लोस्को बस स्टँड समोर, MIDC Ambad, Nashik असे मृत बालिकेचे नाव आहे. ही घटना काल दुपारी 1 वाजता सुपरनेल कंपनीच्या आवारात घडली. रागिणीचे आई वडील हे कुटुंबासह कंपनीत वास्तव्यास असून शनिवारी तिचे आई वडील नियमित कामकाज करत होते. त्याचवेळी अंघोळीसाठी असलेल्या जागेवरील एका मोठ्या बादलीत रागिणी पाणी खेळत होती. त्याचवेळी तिचा तोल गेल्याने ती बादलीत पडली. अडकल्याने तिचा श्वास गुदमरला आणि बादलीतील पाणी तिच्या नाकातोंडात गेले. त्यामुळे ती बेशुद्ध झाली. तिच्या कुटुंबाने तिची शोधाशोध केली असता रागिणी पाण्याच्या बादलीत पडल्याचे दिसून आले. तात्काळ तिला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टर गुटे यांनी तपासून मृत घोषित केले. या घटनेने अंबड परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक किरण घायदर.